रणांगण सजले, बिगुल वाजले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आपल्या प्रभागाचा विकास कोण करणार? तुमच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? आणि तुमच्या विश्वासाला कोण जागणार? तुमच्या मनातले प्रश्न आणि उमेदवारांची उत्तरं पहा एक खास मुलाखत मालिका, लोकशाहीचा जागर, संपादक गौरव जहागीरदार यांच्यासोबत. आजचे पाहुणे आहेत रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि प्रभाग तेराचे उमेदवार श्री रवींद्र जोशी.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. आता शेवटच्या टप्प्यात निवडणूक पोहोचलेली आहे आणि जिकडे तिकडे प्रचारची रणधुमाळी चालू आहे. फोर के चॅनल तर्फे पण आपल्या कामोठे प्रभागातील सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत, त्यांच्या म्हणणे पब्लिक समोर मांडत आहे. तरी आज आपण आहोत आपल्या भेटीला प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार रवी जोशी साहेब. नमस्कार जोशी जोशी साहेब. सर्वप्रथम पहिला प्रश्न की आपण निवडणुकीला आता दुसऱ्यांदा समोर जातात, दुसऱ्यांदा म्हणजे पहिल्यांदा पण दोन हजार सतराला त्यांनी निवडणूक लढवली होती, आता परत ते निवडणुकीला समोर जातात.
नमस्कार.
काय सांगणार, कशा पद्धतीने आपण निवडणुकीला समोर जात आहे?
सर्वप्रथम मी फोर के चॅनलचं आभार व्यक्त करतो, त्याने आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. नमस्कार. सर्वप्रथम मी येणाऱ्या पंधरा तारखेला पनवेल महापालिकेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीला मी सामोरे जात आहे. प्रभाग क्रमांक तेरामधून मी भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी लढवत आहे आणि
ॲक्च्युली रवी जोशी साहेबांचं कार्य, सामाजिक कार्य हे सांगायला खूप मोठा आवाका लागेल, एवढा वेळ नाही, तरी पण थोडक्यात सांगतो. रवी जोशींनी सामाजिक क्षेत्रात भरपूर काम केलेलं आहे. दर वेळोवेळी ते आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे सामाजिक उपक्रम राबवत असतात. कोणी अडचण अडी अडचणीला ते धावून जात असतात. कोणाच्या समस्या काय असेल तर काही काही महिन्यापूर्वी कामोठे सेक्टर छत्तीस येथे सकाळी लोक मॉर्निंग वॉकला जात जायचे, तेव्हा त्याचे तिथे महिलांचे स्कॅन कॅचिंग व्हायची किंवा तिथे आजूबाजूला गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक वाढली होती. तेव्हा तिकडच्या स्थानिक लोकांनी, भूमिकावर लोकांनी जोशी साहेबांना सांगितलं आमच्याकडे हे असं, त्यांनी लगेच स्वखर्चाने तिथे पोलीस स्टेशन, पोलीस चौकी बनवली आणि पोलिसांना सांगून दोन पोलीस तिथे बसवले. त्यामुळे त्या म्हणजे त्या परिस्थितीत लोकांना जोशी साहेबांना आपली खूप सुरक्षितता महसूस झाली. तसेच त्यांनी कामोठेसाठी कामोठेकरांसाठी एक स्पेशल फ्री अँब्युलन्सची सेवा दिली. दोन वर्षापूर्वी या अँब्युलन्सचं माझ्या फोर के चॅनलतर्फे उद्घाटन झालं होतं आणि क्रीडा क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय भरपूर काम असतं. जोशी साहेब, आपल्याला हे सर्व आपल्याला का करूशी वाटतं?
एक मी माझी स्वतःची रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था आहे. या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सर्व सर्वसामान्य जनतेसाठी सर्वसामान्य जनतेसाठी जे काही करता येईल तेवढं मी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करतो. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर कामोठ्या रहिवाशांसाठी मोफत ॲम्ब्युलन्सची सेवा मी दिलेली आहे. त्याच्यानंतर सेक्टर छत्तीस येथे पोलीस चौकीचं निवारण केंद्र तिथं उभारलेलं आहे. त्यानंतर दरवर्षी आम्ही रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट ट्रस्टतर्फे मोफत आरोग्य शिबिर घेतलं जातो आणि त्या आरोग्य शिबिरातून चष्मे वाटप असतील, ई सी जी असतील, अशा सर्व सर्व आरोग्याच्या ज्या सेवा आहेत त्या आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो. आणि प्रत्येक वर्षी आम्ही तरुणांसाठी क्रिकेटचे सामने वगैरे भरवले जातात आणि दरवर्षी आम्ही रविशेठ जोशी चॅरिटेबल च्या तर्फे जे काही काम आम्हाला करता येतो, सर्वसामान्य जनतेसाठी जे काही करता येईल ते आम्ही करत राहतो. आणि दुसरं म्हणजे भाजपतर्फे केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतील किंवा महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचतील ते आम्ही ते काम सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
रवी जोशी हे भारतीय जनता पार्टी कामोठे कामोठे शहर अध्यक्ष म्हणून दोन टर्म अध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात कार्यकर्ते नेते लोक बीजेपीवर जमा झाले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक चैतन्य. तर आपल्या तर आपल्या मार्गे पहिले ते शेतकरी कामगार पक्षात कार्यरत होते, नंतर ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी दोन वर्ष अध्यक्षपद भूषवलं भूषवलं. आपल्यामुळे कसं भाजपमध्ये वाढली इज्जत थोडं लोकांना सांगा जरा.
माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाची संघटना कशी वाढव वाढवण्याचं काम हे मी दोन टर्म अध्यक्ष असताना केलेलं आहे. आणि ज्या काही भाजपच्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना असेल, केंद्र सरकारच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचतील हे काम आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे केलेलं आहे.
निवडणुकीला समोर जाताना काही कामोठेच्या समस्या राहिल्या आहेत, त्या पुढच्या टर्ममध्ये पूर्ण होतील का?
कामोठ्याच्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्याचा काम हे आम्ही सर्व जनतेला सांगू इच्छितो.
कटिबद्ध कटिबद्ध
सर्व जनतेशी आम्ही कटिबद्ध आहोत. का येणाऱ्या काळात पनवेल महापालिकेतर्फे जे जे काही करता येईल आम्हाला ते कामोठ्यासाठी आम्ही सर्वप्रथम करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीमध्ये कामोठेतर्फे जवळ सर्व प्रभाग मिळून अकरा उमेदवार उभे आहेत, तर किती जिंकून येतील?
भाजपचे अकरा उमेदवार भारतीय जनता पार्टीचे अकरा उमेदवार उभे आहेत. अकराच्या अकरा सीट या भारतीय जनता पार्टी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून ज्या अकरा सीट आम्ही उभ्या केलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व जागा आम्ही जिंकू एवढा मला विश्वास आहे. कारण जनतेसमोर आम्ही नेहमी सर्वसामान्य जनतेशी आमची बांधिलकी पूर्णपणे आहे.
खरं म्हणजे रविशेठ जोशी खूप मृदू स्वभावाचे आहेत, ते जास्ती बोलत नाहीत, जास्ती ते म्हणजे जास्ती बोलत नाही, पण त्यांचं काम बघितलं ना तर त्यांचा आवाका, त्यांची प्रसिद्धी आणि त्यांची लोकप्रियता खूप खूप मोठी आहे. सगळं कुठे जाईल ते चॉकलेट सारखे म्हणजे सगळ्यांना आवडतात आणि लोकप्रिय आहेत. ते जरी बोलायला कमी असले तरी पण त्यांचं कामाचं काम करण्याचा आवाका, त्यांचं सामाजिक क्षेत्र हे खूप मोठं आहे. आता शेवटचा प्रश्न साहेब, आपले लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचं आपल्याला सहकार्य कसं मिळतं आणि एक यांच्याबद्दल थोडं सांगा.
बघा, आमचे आमचे सर्वांचे आदरणीय शिक्षण महर्षी आणि ज्यांना लोकनेते आणि दानशूर नेते म्हणून समजले जाते असे रामशेठ ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही जे काही काम करतो ते त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही काम करत आहोत.
आदरणीय नेते साहेब, नगरसेवक पदाची निवड निवडणूक लढवताना जास्त करून स्थानिक मुद्दे घेतले जातात. स्थानिक त्याच्यामध्ये महिलांची सगळ्यात मोठी समस्या ही आहे की महिलांना कुठेही टॉयलेट नाही रोडला. या समस्येबद्दल आपण कसं करणार बघणार, कारण की जागोजागी टॉयलेट उभारणं पण गरजेचं आहे.
पनवेल महापालिकेतर्फे बऱ्याच ठिकाणी टॉयलेट बांधलेले आहेत, सार्वजनिक टॉयलेट हे बांधलेले आहेत, परंतु आणखी काही टॉयलेटची जी आवश्यकता आहे ती येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण करू.
आपण आणि कामोठ्यामध्ये जागोजागी खूप अतिक्रमण वाढलेले आहे. सरकारी प्लॉटवर एक खूप लोकांनी अतिक्रमण केलं आहे, त्याबद्दल आपण काय आवाज उठवणार का?
अतिक्रमणाबद्दल माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडलेला आहे आणि त्यानुसार कारवाई चालू आहे आणि आणखी जोमाने ती कारवाई होईल.
निवडणूक जिंकल्यावरती आपलं पुढचं विजन काय आहे कामोठेकरांसाठी? बरं,
कामोठेकरांसाठी पुढचं विजन म्हणजे महिलांसाठी बचत गट भवन हे पनवेल महापालिकेकडनं जागा कामोठ्यामध्ये जागा उपलब्ध करून त्याच पनवेल महापालिकेकडनं जी जागा उपलब्ध करून घेऊ आम्ही आणि त्या जागेमध्ये बचत गट भवन उभारणं.
हे होते रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट कामोठे येथील प्रभाग तेराचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रवींद्र जोशी साहेब. त्यांनी आपल्या फोर के चॅनलला मुलाखत दिली. तर जोशी साहेब, आपलं खूप खूप अभिनंदन, thank you आणि पुढील वाटचालीस आपल्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर, thank you.